नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण M P S C assistant professor एक्झामिनेशनविषयी बघणार आहोत. बघा मित्रांनो, ही जी पर्टिक्युलर एक्झामिनेशनचं ॲडव्हर्टाइजमेंट आहे ते आपल्याला दोन हजार तेवीसमध्ये आलेलं दिसून येतं आणि आता काही दिवसापूर्वी करंटली आपण बघतो की या पर्टिक्युलर एक्झामिनेशनचं अभ्यासक्रम देखील विविध विषयांचा अभ्यासक्रम आलेला आहे. पण तरीही असे काही स्पेसिफिक सब्जेक्ट आहे ज्यांचं अभ्यासक्रम अद्यापही आलेलं नाही. आता अभ्यासक्रम नाही पण आपण अभ्यास कसं करायचं असं देखील प्रश्न आपल्या मनामध्ये आहे. तर त्यामुळे जे विद्यार्थी मित्रांनी M P S C assistant professor एक्झामिनेशनचं form fill केलेलं आहे आणि परीक्षा कधी होणार याची वाट पाहत आहे, अभ्यास आपण कसं करावं याविषयी अनेक संभ्रम मित्रांनो जर आपल्या मनामध्ये आहे तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शक स्वरूपाचं ठरणार आहे. सर्वप्रथम आपल्याला माहीत असावं की ही ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे कधी, तर दोन हजार तेवीसची ही जाहिरात आहे. दोन हजार तेवीसपासून संलग्न आता दोन हजार पंचवीसचा टाइम पिरियड आलेला आहे आणि आता आपल्याला दिसून येतं की स्पेसिफिक आपलं सिलेबस रिलीज झालेलं आहे. पण अनेक असे सब्जेक्ट आहे, जसं आपलं हिस्ट्रीचंच घ्या आणि कॉमर्सचं घ्या, यांचं सिलेबस आलेलं नाही. सो अशा विद्यार्थ्यांसमोर एक प्रश्नचिन्ह आहे की आम्ही काय करायचं, आम्ही सुद्धा फॉर्म फिल केलेला आहे पण आमचं सिलेबस का बरं आलेलं नाही. सेकंडली, या परीक्षा एक्झाम जी आहे, ठीक आहे, या एक्झामविषयी आपण लक्षात घ्यायला हवं. हंड्रेड पर्सेंट येथे निगेटिव्ह मार्किंग आहे, कारण एम पी एस सीचं परीक्षा आहे तर एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये वन फोर्थ मार्किंग आपल्याला पाहायला मिळतं. याविषयी मार्किंगविषयी जर आणखीन आपल्याला गायडन्स हवा आहे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मित्रांनो मला सांगू शकता. मी आणखीन या संबंधित मार्गदर्शक स्वरूपाचं तुम्हाला video lecture provide hundred percent करणार. आता आपण जाणून घेऊया सिलेबसविषयी. सो सिलेबसमध्ये कव्हर करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे सुद्धा मी सांगणार, पण सिलेबस आणि निगेटिव्ह मार्किंग आणि परीक्षा कधी होणार, अभ्यास आपण कसं करावा, अशा सगळ्या प्रश्नांचं उत्तर आपण बघत आहात तर नक्कीच कंप्लीट कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्समध्ये लाईव्ह सेशन्स आपल्याला मिळेल. लाईव्ह व्यतिरिक्त रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा सेशन्स अवेलेबल आहे. कंप्लीट जे होल सिलेबस आहे तो आपल्याला इथे कव्हर करून भेटणार आहे. या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं ठरेल तुम्हा सगळ्यांसाठी प्रॅक्टिस, कारण निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळे आपल्याला काय आहे ॲक्युरेट अचूकता आपल्याला वाढवावी लागतं, कारण ही पर्टिक्युलर एक्झामिनेशन अदर्स एक्झामिनेशनसाठी सारखे आपल्याला पाहायला मिळत नाही. यामध्ये प्रश्नांचा आपल्याला एक सराव असावं, नेमकं उत्तर आपल्याला देता यावं आणि सोबतच हे संपूर्ण परीक्षा टार्गेट कसं करायचं या संबंधित मार्गदर्शन करण्यासाठी कोर्स आहे, ज्यामध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिशचे कोर्सेस मित्रांनो अवेलेबल आहे. या कंप्लीट कोर्सची फीज आहे आठ हजार रुपये. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला आपण जॉईन करू शकता. आता राहिलेला आपला प्रश्न आहे की मॅडम आमचं सिलेबस आलेलं नाही, आम्ही काय करायचं? तर ज्या विद्यार्थी मित्रांचं अद्यापही सिलेबस रिलीज झालेलं नाही है ना, अशा विद्यार्थी मित्रांनी हे एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करण्यासाठी काय काय महत्त्वपूर्ण गोष्टी आहे किंवा ज्यांचं सिलेबस आलेलं आहे अशा मित्रांनी काय करायचं? डेली बेसिसवर टॉपिक वाईज अभ्यास करायला सुरुवात करा. या टॉपिकचा अभ्यास करून झाल्यानंतर यावर आधारित एम सी क्यूज क्वेश्चन अभ्यास करा. एक पर्टिक्युलर टॉपिक आणि या संबंधित जे को टॉपिक असतं असं घटक आपल्याला अभ्यास करावं लागेल, तेव्हा कुठे आपण जी अचूकता आहे इथपर्यंत आपण पोहोचू शकतो. बरं, आता हे झालं ज्यांच्याकडे सिलेबस आहे त्यांनी या गोष्टींना फॉलो करणार, बरोबर. पण ज्यांच्याकडे आहेच नाही सिलेबस है ना, त्यांनी काय करायचं? तुम्ही लक्षात घ्या, यू जी सी नेटचं आपलं सिलेबस आहे आणि स्पेसिफिक आपलं सेट सिलेबस आहे, तर सेट नेटचं सिलेबस प्रेफरन्स द्या. ठीक आहे, या सिलेबस अनुसारच तुम्ही अभ्यास करायला सुरुवात करून द्या. कारण मित्रांनो काय होणार आता, पहा सिलेबस आलेला आहे तर एक आपण म्हणू शकतो की परीक्षा होणार आहे म्हणून, है ना. आणि ही परीक्षा आलेली आहे, आता तारीख आलेली आणि तेव्हा कुठे जर तुम्ही अभ्यास करीत आहात तर त्यामुळे गोंधळ निर्माण होण्याचे फुल चान्सेस आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी काढा आणि जर तुम्ही एक पर्टिक्युलर सिलेबसचा किंवा एक जाहिरात किंवा एक पर्टिक्युलर जागेसाठी तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर आपण अभ्यास करायला हवं. तर ज्यांचं कोणाचं सिलेबस आलेलं नाही ते सेट सिलेबसला फॉलो करा, नेट सेटच्या सिलेबसला फॉलो करा आणि त्या अभ्यासक्रमानुसार जा, म्हणजे तुमची ही जी परीक्षा आहे आणखीन योग्यरित्या समोर जाताना दिसून येईल आणि परीक्षेविषयी समोर जे काही माहिती येणार त्या संबंधित सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन या स्पेसिफिक सेशन्सच्या माध्यमातून मी करत राहील, जेणेकरून ही परीक्षा देखील मित्रांनो तुम्ही अत्यंत योग्यरित्या आणि नियोजित पद्धतीने देऊ शकता आणि ही देखील परीक्षा क्वालिफाय होऊन तुम्ही आपलं जे अल्टिमेट गोल आहे असिस्टंट प्रोफेसर बनणं, तेही डायरेक्ट रिक्रुटमेंट तुम्हाला या पर्टिक्युलर जाहिराती माध्यमातून किंवा या पोस्टच्या माध्यमातून दिसून येईल. त्यामुळे लवकरात लवकर आपण अभ्यासाला सुरुवात करून द्या. सिलेबस आलेलं नाही म्हणून शांतपणे बसण्यात कोणतंही मला वाटत नाही की निरर्थक आहे या सगळ्या गोष्टी. त्यामुळे तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. यासाठी संपूर्ण मार्गदर्शक स्वरूपाचा आपलं कोर्स देखील आहे मित्रांनो, याला देखील आपण जॉईन करू शकता. किंबहुना ग्लोबल ऑनलाईन ॲप देखील आपण डाउनलोड करा. व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर नक्कीच लाईक करू शकता. अशाच प्रकारची आणखीन माहिती सुरू हवी आहे तर नक्कीच तुम्ही ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा किंवा कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सुचवू शकता. Thank you so much.